नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे केळीच्या पानांमध्ये का जेवायचं, काय आहेत ह्याचे फायदे. आजचा व्हिडिओ हा अवश्य स्किप न करता पहा, कारण यातून तुम्हाला काय काय फायदे मिळणार आहेत ते या व्हिडिओतून तुम्हाला कळेल. तर केळीच्या पानांवर जेवण केल्यावर अन्नाची चव चांगली लागते. अन्नाला हलकी पानाची चव, हलकी मातीची चव असली की अन्न चविष्ट लागतं. केळीच्या पानावर जेवण करण्याचं हे सुद्धा एक कारण आहे. आपण बाहेर जेवायला गेलो किंवा पंक्तीमध्ये जेवत असलो की प्लास्टिक, थर्माकॉल अशा प्रकारच्या प्लेट्समध्ये आपण जेवण करत असतो. या प्रकारच्या डिश विषारी असतात, कारण आपण ज्या भांड्यामध्ये खातो त्याचे कण अन्नामध्ये मिक्स होतात. हे कण जर हानिकारक रसायने असतील तर ते आरोग्यासाठी आपल्या खूपच धोकादायक आहेत. त्याऐवजी केळीच्या पानांमध्ये खाल्लं की अशा प्रकारचा धोका उद्भवत नाही. तसेच कॅन्सरचा धोका देखील टळतो. दुसरं म्हणजे केळीच्या पानावर अन्न खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते. केळीच्या पानांमध्ये पॉलिफिनॉल असतं, हे पचनासाठी चांगले असते. पोटाचे आरोग्य तसेच पचनक्रिया सुरळीत ठेवायची असेल तर केळीच्या पानांमध्ये अवश्य जेवण करा. तसेच तिसरं म्हणजे केळीचे पान जीवाणू नष्ट करण्यासाठी मदत करतात. केळीच्या पानांमध्ये नैसर्गिक अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात. जर एखाद्या पदार्थामुळे आपल्याला आजार होणार असेल तर तशी शक्यता आपल्याला केळीच्या पानांवर जेवल्याने कमी होते. चौथं म्हणजे डिस्पोजेबल प्लेट्सला नैसर्गिक पर्याय म्हणून केळीच्या पानांचा वापर करणे खूपच सोपे आहे आणि केळीच्या पानांचा वापर करणे हा पर्यावरणपूरक पर्याय आहे. प्लास्टिक आणि फोम जमिनीच्या प्रदूषणास कारणीभूत ठरतात. केळीची पाने जर जेवणासाठी वापरली गेली तर प्लास्टिक किंवा फोम प्लेट्सची गरज कमी होते आणि प्रदूषण घटते. तर जेवणासाठी नैसर्गिक घटकांचा वापर अवश्य करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह होईल आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ खूपच म्हणजे खूप जास्त लोकांपर्यंत ही माहिती ॲटोमॅटिक शेअर होईल. तर मिळूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.